नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गिरगाय मार्केटमध्ये. मित्रांनो, धुळ्याच्या मार्केटमध्ये तर बाजाराला सुरुवात झालेली. बाजार सकाळी आठ वाजेपासून तर एक दोन वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो आणि या ठिकाणी प्रॉपर दावणी असतात. असं नाही की बाजाराच्या दिवशी आपण तुम्हाला या ठिकाणी गाई भेटेल. तुम्ही कधी पण आले तर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या गाय भेटणार आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. शेठ नमस्ते.
नमस्ते दादा, नमस्ते.
कितने गाय लाए आज?
अभी लाए, एक गाड़ी लाए थे, छः बची है, चार.
एक गाड़ी लाई थी, छह बजे अभी.
हम्म.
कितना सेल किया अभी?
अभी चार सेल किया.
चार सेल किया. अपनी हर दिन यहाँ पे दावन होती है?
हर दिन, हर दिन.
कस्टमर कभी भी आया, अपने यहाँ पे गाय मिल जाएंगी?
कभी भी आया, कभी भी, कभी भी.
अपने पास खाली गिर गाय मिलती है?
गिरी, काली गिर.
बराबर. और अपनी खरीदी कहाँ की होती?
भावनगर गिर जंगल की.
भावनगर गिर जंगल की होती.
गिर जंगल की.
और हाँ, महीने में कितने गाड़ी आती है अपने वाली?
हम्म. महीने में चार पाँच, चार पाँच गाड़ी आती है.
चार पांच गाड़ी आती है. आप गाबन की और जनरल की क्या गारंटी देते हो?
गावन की आंगा चल की गारंटी रहेगी और जनेल की दूध की बोली रहेगी.
हाँ, दूध की बोली रहेंगी जनरल की, बरोबर.
हम्म, जनेल की.
तो ये सफेद में है ना अभी?
हाँ, वाइट में गीर है.
व्हाइट में गिर में भी, ये प्योर गिर भी?
प्योर गीर, प्योर वाइट में.
बरोबर. मित्रांनो, व्हाइट मध्ये गिर ही. तो क्या ऑफर क्या है इसका अभी?
इसका बोलने के एक लाख ग्यारह हजार है.
बोलने का एक लाख ग्यारह हजार रुपये.
एक ग्यारह. हाँ, लाख के आजू बाजू देने की है.
लाख के आजू बाजू में. किसने मांग मांगने की?
मांगी इसको पंचासी की, नव्वद की मांग रही.
बरोबर. गाभन है क्या ये?
हाँ, गावन है.
कितना दिन लेगी सेठ अभी?
अभी ज़्यादा दो दिन ले, एक दिन टाइम उसका पूरा हो गया.
बरोबर. एक दो दिन करें. कितने जापे में आएगी अभी?
दूसरे में, दूसरे में.
दुसरे जापे में आएगी.
हम्म.
मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी, पूर्ण सफेदमध्ये मित्रांनो, पांढरी गाय एकदम आणि क्वालिटी एक नंबर है मित्रांनो. इसका दोनों टाइम का अंदाज मिल्क कितना देंगे?
अंदाज मिल देगी आपको आठ नौ, आठ नौ लीटर एक टाइम का.
एक टाइम का, दोनों टाइम का पंद्रह सोलह आराम से देंगे, सत्रह अठारह देंगे.
सत्रह अठारह लीटर आराम से देगी. हम्म.
दांतों में कैसे होंगे अभी?
दांतों में चार है.
दांतों में खाली चार आहे, जवान एकदम.
जवान एकदम.
बरोबर. मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे आणि जर कोणाला या ठिकाणी खरेदी करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. क्वालिटी एक नंबर क्वालिटी, एकदम शांत आहे ना शेठ?
एकदम शांत, देखो देखो, एकदम शांत.
बरोबर. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा मित्रांनो गायची. सुंदर अशी गाय आलेली, एकदम पांढरी शुभ्र गाय आहे मित्रांनो. व्यवहार एक लाख अकरा हजार रुपये सांगताय ते आपल्याला, पण लाखापर्यंत आपल्याला ही गाय द्यायची मित्रांनो. बाजार समितीमध्ये प्रॉपर गाय या ठिकाणी दावण असते आणि एक नंबर क्वालिटीच्या गाई या ठिकाणी बांधलेल्या आहेत. तर कस्टमर चॅनल के माध्यम से आए तो दो चार पाच हजार रुपये कम हो जाएंगे.
हाँ, दो चार पाँच हजार में.
बरोबर. हर दिन दावन होती है, कभी भी आए तो कभी भी मिल जाएंगी.
कभी भी, कभी कभी.
आज खाली मंगळवार के दिन मंडी होती अपने वाली.
ना, खाली मंगलवार का बहर रहता, बाकी कायम ही रहते हम.
बरोबर. तर मित्रांनो, क्वालिटी वगैरे पाहू शकता. लो आगे लो जरा. क्वालिटी पहा मित्रांनो, गायची क्वालिटी एक नंबर आहे. सुंदर अशी गाय एकदम. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता आपण. चांगल्या क्वालिटीचे आहेत आणि दुधाला मित्रांनो सोळा सतरा लिटर दूध देणार आहे. क्वालिटी बी एक नंबर आहे. चॅनलच्या माध्यमातून आले तर अजून दोन चार पाच हजार रुपये कमी करतील. तुम्ही या कधी पण या ठिकाणी. प्रॉपर गाय बांधलेली. हे पहा मित्रांनो, माथा पहा, कान वगैरे पाहू शकता आपण. सुंदर अशी गाय एकदम एकदम निकूब आहे. हे पहा, गायची क्वालिटी पहा मित्रांनो.
व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत जा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. हे पहा गाय एकदम शांत गाय मित्रांनो, सुंदर गाय एकदम. तर या या ठिकाणी खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. एकदम शांत गाय पाहू शकता आपण. हे पहा मित्रांनो, गायची क्वालिटी पाहू शकता. दुधाला पण चांगली आणि रिजनेबल किंमत आहे. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करतील सांगायचं किमती असतात. जेव्हा कस्टमर येतो ना तेव्हा होऊन जातो व्यवहार. भरपूर गाई या ठिकाणी बांधलेले आहेत. आता ही पांढरी शुभ्र आहे एकदम आणि बाकी यामध्ये लाल पण गाई आहेत मित्रांनो भरपूर. या ठिकाणी जनलेल्या गाई पण आहेत, गाभण गाई पण आहेत. हे पहा या ठिकाणी दावण बांधलेली. जसं आपण बाजार समितीवर एंट्री केली, हे समोर जुनी चौधरीची दावानंतर यांची दावण असते मध्ये. क्वालिटीच्या गाई असतात. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहू शकता. त्या ठिकाणी व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. क्वालिटी पहा मित्रांनो, गाईंची क्वालिटी एक नंबर आहे.
ये भी एकदम गरीब है,
हे भी एकदम गरीब आहे, शांत एकदम.
ये जनरली है।
कितना दिन हो सेठ अभी इसको?
हैं इसको दो तीन दिन हुए जनने को, अभी आठ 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 लीटर चालू है इसमें, एक टाइम का आठ, हाँ सोलह लीटर चालू है अभी।
दो तीन दिन हुआ. दोनों टाइम का आठ आठ? हाँ, दोनों टाइम का ना आठ आठ. बरोबर. मित्रांनो क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी भी एक नंबर ही वाली. कितने जापे आएंगे?
अभी दूसरे में है, दांतों में छः है।
दूसरे में अभी दांतों में छह होंगे अभी.
हम्म कीमत इसकी पंचानवे हजार।
और क्या कीमत है इस वाला? पंचानवे हजार. व्यवहार में हो जाएंगे कम?
हाँ कम ज़्यादा हो जाएगा इसका भी, प्योर गिर में.
बरोबर. हे भी गिर में है, प्युअर गिर में. मित्रांनो क्वालिटी वगैरे पहा, एकदम चांगली, शांत गाय एकदम.
बच्ची नीचे है इसके, बच्ची
बच्ची मेल या फिमेल आहे?
जनी हुई बच्ची है, बच्ची नहीं हाँ भी मिले
फेल मी बी आपला फिमेल आहे, फिमेल आहे. मित्रांनो अं, या ठिकाणी ही जनलेली गाय आहे, ती फिमेल हिच्या खाली लहान वासरी आहे. क्वालिटी पहा आपण, क्वालिटी एक नंबर आहे आणि दुधाला पण चांगली, दुधाला एक नंबर आहे गाय मित्रांनो. आणि व्यवहार पण चांगला आहे यांच्या ठिकाणी. तुम्ही या, आपल्याला या ठिकाणी गाडी वगैरे पण बनवून देतील, पावती वगैरे पण बनवून देतील. क्वालिटी एक नंबर आहे, शांत गाय एकदम, पाहू शकता आपण. जब कस्टमर आता है यहाँ से आप पावती बिवती सब बना देते, दाखला बिकला, रास्ते में कोई प्रॉब्लम नहीं होता.
सब बनाते, पावती पावती बनाते हैं, कोई दिक, कोई दिक्कत नहीं आ गई रास्ते में, रास्ते में दिक्कत आ गई अपन बैठूंगा जवाबदारी में।
बरोबर. कस्टमर कभी भी यहाँ पे गाड़ी भी मिल जाएंगी, पावती बिवती बना देंगे आप.
कभी गाड़ी भी मिल जाएगी।
तर पहा मित्रांनो, या तुम्ही खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. आता या ठिकाणी पाच सहा गाई आलेले आहेत आणि या ठिकाणी लहान वासरं पण बांधलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता आपण.
रहने रहने
हे छोटे वासरे आहेत गायींचे, इकडे पण आहेत समोर दोन वासरं आहेत, बाकी हे दोन आहेत. तर या ठिकाणी मित्रांनो ज्या किमती आहेत, हे काय ऑफर काय सर?
इसके पंचहत्तर हजार रुपये, सेवेंटी फाइव।
सेवेंटी फाइव, पंच्याहत्तर हजार. व्यवहार में हो जाएंगे कम ज़्यादा?
हाँ कम ज़्यादा हो जाएगा ये दूसरे में अभी
कितने जापे में आएंगे अभी? दूसरे में आएंगे अभी. और दांतों में कैसे होंगे अभी?
दांतों में छः है, ये देखो दांतों में छः देखो।
दांतों में खाली छह दाते. बरोबर. मित्रांनो दाताला सहा दाते, क्वालिटी भी चांगली आहे गायची, एक नंबर आहे. हे अंदाज कितना देंगे दूध दोनों टाइम का?
अंदाज अभी इसको है, अभी छः छः चालू है, बारह लीटर चालू है मेरे पास।
छः छः दोनों टाइम का बारह देंगे यार. बरोबर.
ये ब, ये बच्ची है इसकी, दूध वाली जनी है,
ये वाली बरोबर. मित्रांनो हे ही बच्ची आहे, फिमेल आहे काय?
ये बच्ची है इसकी, हाँ फीमेल,
फिमेल आहे, बरोबर. हे बाजू वाली
बाजू वाली जनरल है,
जनरल है. कितना दिन है उसको अभी?
इसको भी चार पाँच दिन हुए, इसका मेल है।
बस ये इसका मेल है नीचे.
हम्म
क्या ऑफर है इसका?
इसके सिक्सटी फाइव।
बोलने का सिक्सटी फाइव, देने में व्यवहार में कम ज़्यादा हो जाएगा.
हाँ व्यवहार में कम ज़्यादा हो जाएगा।
इसका कितना देंगे मिल्क दोनों टाइम का?
मेरे है अभी इसको पाँच साढ़े पाँच चालू है अभी,
पाच साडेपाच चालू दोनों टाइम का आहे. बरोबर. मित्रांनो क्वालिटी पाहू शकता, क्वालिटी एक नंबर आहे. आता पायामध्ये एकदम चांगली मित्रांनो, प्रॉपर दावण असं नाही की बाजार आहे मंगळवारचा, तुम्ही मध्ये पण आले तर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या गाई पाहायला भेटेल. हे वाली सेट एकदम शांत आहे की.
एकदम गरीब है ये भी। ये काम से जनरल है, बच्ची है नीचे.
गाभण है क्या? बच्ची फीमेल है किसके नीचे?
हाँ, फीमेल है.
बरोबर. क्या दे रहे हैं अभी दोनों टाइम का?
अभी इसको है तेरह चौदह लीटर है.
तेरह चौदह देने दोनों टाइम का दे रही है.
हाँ, दोनों टाइम का साथ साथ पकड़ के चलो.
बराबर. और दांतों में कैसे होंगे अभी ये?
दांतों में चार है.
दांतों में खाली चार दांत. ये भी जवान है, क्योंकि गाय दांतों में चार दांत जवान है.
ये क्या दो तीन जापे खा सके सकती है, उनकी आगे कीमत भी आ सकती है.
कस्टमर के घर भी जाइए तो दो तीन जापा खाना चाहिए उसे. बराबर, सही बात आहे. तो मित्रांनो, क्वालिटी मस्त आहे.
हम्म, उनको
दाताला फक्त चार दात आहे, दुधाला पण चांगली.
हम्म,
जे आपण शेतकरी मित्रांना या ठिकाणी यायचं असेल तर तुम्ही या, खरेदी करा, व्हिडिओच्या माध्यमातून या. आणि मित्रांनो, प्रॉपर दावा नसते माल, तुम्ही मलाही फोन करा, तर तुम्हाला या ठिकाणी आपण स्वतः या ठिकाणी खरेदी करून देणार आहेत आपण. आता ही पांढरीची किंमत सांगितली, बाजूची किंमत सांगितली. आज त्यांच्याकडे पाच सहा गाडी आलेले आहेत. एक महीने में अपनी दो तीन गाड़ी आती है.
चार बाड़ी आराम से आए थी.
चार गाड़ी आराम से आती है. पूरी खरेदी अपनी गुजराती होती.
गुजरात की, भावनगर गिर जंगल की.
बरोबर, भावनगर की जंगल की. तर सेठ, अपना नाम और मोबाईल नंबर बोलो.
Eight six two four double nine five eight one three.
बरोबर. शेतकरी मित्रांनो,
ना नाजिम नाजिम कुरैशी.
नाजिम कुरेशी मोबाईल नंबर सांगितला मित्रांनो. जे आपण शेतकरी मित्रांना जर यायचं असेल तर तुम्ही या. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न बाजार समिती, जसं आपण गेट म्हणून एंट्री केली तसं दोन नंबर यांची दावण असेल मित्रांनो. एक नंबर व्यवहार आहे. चॅनलच्या माध्यमातून आले तर अजून दोन चार पाच हजार रुपये कमी होतील. आणि कोणाला काही प्रॉब्लेम असेल मित्रांनो तर तुम्ही काही खरेदी करताना मित्रांनो पारखी लोकांना घेऊन या. कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर माझाही नंबर टाकलेला असतो व्हिडिओमध्ये, मला फोन करा. मी कारण प्रॉपर धुळ्यामध्ये राहतो मी. मला फोन करून तुम्ही बी आले तर तुम्हाला मी व्यवस्थित मार्गदर्शन देणार आहे. चांगल्या क्वालिटीच्या गाई आहेत. संपूर्ण गाई तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवले आहेत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओच्या कमेंट करा मित्रांनो, व्हिडिओ कसा बनलेला आहे. कारण तुम्हाला मी प्रत्येक बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी गायींची जी कॅपॅसिटी असते पंधरा प्लस दुधाची कॅपॅसिटी असते. आता ही पांढरी शुभ्र गाय, ही पण एक नंबर क्वालिटीची गाय आहे मित्रांनो. एक नंबर व्यवहार यांचा. या तुम्ही आणि खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. हे पहा क्वालिटी.